खरं तर आम्ही शेतकरी, जमिनी आमच्या, पिकं आमचे, घरं दार आमचे आणि आमच्याच जमिनी घेत असताना आम्हालाच शेवट दारामध्ये यावं लागलं, हेच खरं तर आपलं पहिलं दुर्दैव आहे. 12 लाख देणं म्हणजे हा सन्मान नाही, आमचा अपमान आहे शेतकऱ्यांचं. साबण कोणतीही असू द्या, फक्त आपलं कर्तव्य आहे की तो डाग निघाला पाहिजे. फक्त प्रशासनातल्या सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांनाच फक्त आता जाग यावी आणि त्या निमित्ताने खरं तर आमचा हा विषय मार्गी लागला पाहिजे. तुम्ही येऊन तर पहा, आमचे दुःखच तुम्ही जाणून घ्यायला जर तयार नसताल. जालना नांदेड समृद्धी बाधित आमच्या सर्व बाधित शेतकऱ्यांचा हा आजचा आंदोलनाचा सन्माननीय राठी सरांच्या नेतृत्वात जवळजवळ हा 114 दिवस हे पूर्णत्वाला जात आहे आणि त्यानिमित्ताने आम्ही वेळोवेळी शासन प्रशासनातल्या सर्व अधिकारी, आमचे जिल्ह्यातले सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी यांना वेळोवेळी विनंती केली की आपण मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबापर्यंत हा वास्तव आमचा जो विषय, खरं तर आम्ही शेतकरी, जमिनी आमच्या, पिकं आमचे, घरं दार आमचे आणि आमच्याच जमिनी घेत असताना आम्हालाच शेवट दारामध्ये यावं लागलं, हेच खरं तर आपलं पहिलं दुर्दैव आहे. आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोच करा, ते पोच झालं नाही. तेव्हा जेव्हा आम्ही गेलो तर त्यावेळेस त्यांच्या लक्षात येऊन गेला हा विषय की खरंच ही शेतकऱ्यांची दुर्दशा आहे आणि इतकं म्हणजे 12 लाख देणं म्हणजे हा सन्मान नाही, आमचा अपमान आहे शेतकऱ्यांचं. झाडाला द्राक्षांच्या 700 रुपये दिल्यापेक्षा आम्हाला असं वाटतं की आम्ही असे शेतकरी आहे की जर पीक नाही आलं तर एका वर्षात आम्ही ते बाजूला बांधावर टाकणारे माणसं आहेत. म्हणजे ही आमची ताकद, हे आमचं सामर्थ्य आहे, हे आमची कुवत आहे, हे आमचं दातृत्व आहे. पण मग शासनाने आम्हाला 700 रुपये दिल्यापेक्षा आम्ही असं समजू की ते बांधावर टाका ना, म्हणून प्रामुख्याने शासन मायबापाला आम्ही गेल्या एवढ्या दिवसापासून आम्ही सांगत होतो की आता आमचा निर्णय तुम्ही खरं तर लागा आणि लावत असताना कोण पुढून आहे कोणीही लावा, पण आमचा निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे घेत असताना हे लक्षात ठेवा की आम्हाला याच्याहून काही घेणं देणं नाही. आम्ही शेतकरी म्हटलं की जसं आमच्या अध्यात्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं की वरून एखादा पक्षी चालला, आपल्या पांढऱ्या शुभ्र शर्टावर जर डाग पाडला तर तो डाग पाडला तर कोणत्या साबणीने देऊ, साबण कोणतीही असू द्या, फक्त आपलं कर्तव्य आहे की तो डाग निघाला पाहिजे. म्हणजे पुन्हा एक शास्त्र सांगतं अरे कोंबडा कोणाचाही वरडला तरी चालतो, आम्हाला काय घेणं देणं नाही. सकाळी 4 वाजेला आपल्या भारतीय खरं तर संस्कृतीमध्ये कोंबड्यांनी बाग देण्याची पद्धतीने पूर्वीच्या कालामध्ये घड्याळ वगैरे नव्हते आणि त्यामुळं प्रत्येक माणूस कोंबडा वरडायची वाट पाहत होता. आता कोंबडा कोणाचाही वरडला तरी आम्हाला चालतो, आम्ही जागी व्हायला तयार आहे. पण त्या निमित्ताने मला असं वाटतं तुम्ही वरडत तसंही वरडले तरी आम्ही सकारात्मक झालो, तुमचं आम्ही नाव खुल्या मनाने घ्यायला तयार आहे. परंतु आमच्यासाठी वरडा, आमचा हा वास्तव रास्त विषय आहे. शासन आम्ही स्वतः तिथपर्यंत जाऊन आलेलो आहे, त्यांच्यावर वास्तव विषय मांडला. फक्त प्रशासनातल्या सर्व सन्माननीय अधिकाऱ्यांनाच फक्त आता जाग यावी आणि त्या निमित्ताने खरं तर आमचा हा विषय मार्गी लागला पाहिजे. जे मूळ म्हणजे कृषीच्या संबंधी असलेले बरेच लोक आता सरांनी सांगितल्याप्रमाणे की बुवा म्हणजे आता हा शेतकऱ्यांनी नुकसानीची खरं तर सवय लावून घ्यावी, हे हास्यास्पद असे वाक्य उच्चारल्याच्या नंतर सुद्धा आम्हाला हसू येतं की कशी सवय लावून घ्यायची. म्हणजे जमिनी आमच्या आहे, पिकं आमचे, घर आमचे. आता इथं तुम्ही बांबू लागवड करा असं खरोखर म्हणत असता, बांबू लागवड करायचे, पण बांबू लागवड करायला मूळ म्हणजे जमीन असली पाहिजे. आता माझ्या इथं मी बांबू लावलेले लावलेले, पण तेच नेमक्या तुम्ही म्हणजे मी खोटं नाटं बोलणारा काही माणूस नाही. मी आतापर्यंत सांगत होतो माझ्याकडे गाई गोठा वगैरे आहे, सरांकडे 400 7 500-600 गाई आहे, तुम्ही येऊन तर पहा. आमचे दुःखच तुम्ही जाणून घ्यायला जर तयार नसताल तर निश्चित रूपाने हे सुद्धा दुर्दैव आहे. सोंग ढोंग करून 4 महिन्यापासून जो माणूस इथं आरडतो आणि आरडत असताना सुद्धा त्याच्या वेदना ह्या आपण समजून घेतल्या पाहिजे. आणि म्हणून खरं तर मायबाप सरकार आणि आमचे प्रशासनातील जे अधिकारी आहे, त्यांना आम्हाला आता सांगायचं की आमचा अंत तुम्ही पाहू नका. इतके दिवस वाट पाहणं हे आम्हाला आता शक्य होणार नाही. आंदोलनाची दिशा सुद्धा आम्हाला पुढे चालून बदलावं लागेल. फक्त आपण निर्णय घ्यावा, त्या निर्णयापर्यंत आम्ही निश्चित रूपाने आपण वाट पाहू, एवढीच मायबाप सरकार आणि प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी त्या निमित्ताने विनंती करतो.